आपल हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. सोनाजी नगर शाळेत स्काउट गाईड गणवेश वाटप व सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात. सोनाळा, ता. संग्रामपूर, जी. बुलढाणा. जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा, सोनाजी नगर, सोनाळा येथे दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोज गुरुवार या दिवशी विद्यार्थ्यांना स्काउट गाईड शालेय गणवेशांचे वाटप सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शाळेमध्ये यापूर्वी विद्यार्थ्यांना पहिला शालेय गणवेश देण्यात आला होता. त्यानंतर दुसरा गणवेश म्हणून स्काउट गाईडचा ड्रेस सोबत टाय व बेल्ट यांचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सुमेध भाऊ दामधर यांच्या हस्ते संपन्न झाला. या सोहळ्यावेळी भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या पंचाहत्तराव्या अमृत महोत्सवनिमित्त विविध कलात्मक रांगोळी, चित्रकला अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी व माता पालकांनी आपली कला सादर केली. त्यानंतर विजेत्या विद्यार्थ्यांना व माया पालकांना बक्षीस वितरण करण्यात आले. समारंभात शाळेचे मुख्याध्यापक श्री गणेश जामनेकर सर, वरिष्ठ शिक्षक श्री भगवान बावणे सर, सहशिक्षक श्री गजानन बावणे सर, सेवेकरी शिक्षक श्री सागर भामद्रे सर, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य सौ कल्पनाताई मेसरे तसेच शाळेतील शिपाई गोरखनाथ डांगे मामा हे मान्यवर उपस्थित होते. गणवेश, टाय व बेल्ट मिळाल्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. शिस्त, संघभावना आणि सेवाभावाची शिकवण देणाऱ्या स्काउट गाईड उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व अधिक बहरणार असल्याचा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्ककरिता मुख्य संपादक सोनाजी नगर, सोनाळा.
आपल्या भारताचे माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा सोनाजीनगर या ठिकाणी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे. रांगोळी स्पर्धेचं उद्घाटन अं, माननीय मेश्रताई अं, व्यवस्थापन समितीच्या सदस्या यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक जामनेकर सर यांनी सुद्धा अं, या रांगोळी स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं. आपल्या शाळेचे अं, शिक्षक गजानन बावणे सर, त्याच्यानंतर मी स्वतः आणि सागर भामदे सर यांनी या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करून त्यांच्याकडून चांगल्या प्रकारची रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलं आणि या स्पर्धेसाठी विजेता अं, घोषित करण्याचं काम अं, आपल्या व्यवस्थापन समितीच्या सदस्या ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करतो. ताई, आता यातल्या तुम्ही काय करा की नंबर काढा, प्रथम क्रमांक.
आता तुम्ही कधी बाहेर थांबा.
आपल हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.